हा ॲक्च्युली माझ्या वाईफसाठी सरप्राईज म्हणून हा इव्हेंट होता.
हो, मला माहिती नव्हतं इव्हेंट अरेंज केला.
जास्त करून मी पुण्यामध्ये जेवढे पण इव्हेंट्स बघितले ते डान्स ग्रुप आहेत किंवा बरेच काही दुसरे इव्हेंट्स आहेत. स्पेशली बेबी शावरसाठी अजून आपल्या पुण्यामध्ये तरी असे कुठलाही इव्हेंट नाही आहे. आणि मला ज्योत्स्नाताईबद्दल गुगलवरनं कळालं. मी ऑनलाईन खूप रिसर्च केला. मी कमीत कमी 2 महिने नुसतं याच्या शोधात होतो की मला काहीतरी एक चांगला इव्हेंट ग्रुप मिळावा आणि आमच्या हिशोबाने, कारण तिला डान्स वगैरे हे थोडंसं बेबी शावरच्या वेळेस ऑकवर्ड वाटलं होतं. तर मग आम्ही स्पेशली अँकरिंग आणि सिंगिंग हे दोन कन्सेप्ट ठेवूनच आम्ही बघत होतो समोर आणि तेच आम्हाला इकडे भेटलं. आम्ही जोश इव्हेंट्सचे खूप खूप आभारी आहेत आणि कार्यक्रम खूप मस्त झाला, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you. आणि तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा.